शांते, आता बोंड बोंड कापूस फुटलं, येचून घेतं का तेवढं? मग पुरा एकखट येतपर्यंत ते पहिले फुटलेलं ते गडून जाते.
गोल्याचे बाबा, आज मी वावरात नाही येत. आज कनी मी गौरीच्या घरी जातो गड्या. गौरीले आणाले घेऊन येतो तिले जाऊन. आराध्याची मली गाडी आठवण येऊन राहिली, ही राधा भल्ली आठवण करून राहिली तिची. आणि ह्या आपल्या गोल्यानं आणि यानं बिघडून ठेवलं काम तिथं, आज सनसनी फैलून ठेवली. तर मी जातो आणि प्रेमानं समजावून तिला घेऊन येतो. हं?
तू जातो म्हणतं काय? जाय मग घेऊन ये. तुले वावरातलं करणं, घरचं करणं लय अखडून राहिलो. जाय मग घेऊन ये. आणि तुझ्या संग नाही आली म्हणजे?
नाही, येते येते, मा संग येते. ते याच्याही संग येत होती, पण या रातच्यानं गेला. म्हणत होती म्हणे गौरी रातभर राहा, उद्या सकाळी जाऊ. तर आपलं पोट्ट मोठं सनसन आहे ना, आ याला नव्हतं रावाचं, तर निघून येऊन गेला. मी काय ते आज राहतो मग, आता जातो आणि 2 वाजे तरी घरी येऊन जातो. मग मग लागन तर टाइम भेटनच तर येचून घेईन मी कापूस, नाही तर मग उद्या.
जाय बा मग, जाय ना घेऊन ये. आपलं आपल्या घरी पाहिजे. कोण कोण कुठं चाललं आणि काय आपलं आपल्या घरी पाहिजे बाबा, काय होय?
मी मी चालली, गौरीला आणायला जातो म्हणतो. आराध्याले आणि गौरीला घेऊन येतो.
आई, काही गरज नाही तुले जावाची. तिले येवाचं येईन ते. काही गरज नाही तुले जावाची, बिलकुल जाऊ नको. येईन ते तिच्या मतानं, जाऊ नको तू.
तुला काय समजते रे माकड तोंड्या? तिथं सनसनी फैलून आला सगळी ना. रातभर राहिला असता तर काय बिघडलं असतं? आणि काल गेलास काय नाही मग तू? काय महत्वाचं घाडच तुझं काम होतं तर ते काम होऊ देता, मग जाता. मला सांगितलं नाही काही नाही, अचानकच चालला गेला. काही गरज होती एवढं अचानक जावाची, रातच्यानं जावाची? भल्लाच कामी झाला आता तू, लाख रुपये कमावता आता तू महिन्याचे. लाख काय, तू तर 2 लाख कमावशील आता महिन्याचे. असे अर्जंट काम येते तुले. साहेब झाला तू आता, साहेब झाला तू आता.
आई, जरी मी साहेब नाही झालो पण साहेबापेक्षा कमी बी नाही हाव. आताच सांगतो, आपण आपल्या स्वतःला काहून कमी लेखाव? ते एवढे मोठे बनते तर आपण काहून लहान बनाव? आपण बी मोठेच आहो.
हा, बंद करते तत्वज्ञान. आपण हे मोठेच आहे वाल्या, सगळे मोठेच राहते, पण समजदारी कोणा कोणातच राहते. हा, हे समजदारी आपल्यात आहे, ते अडाणी आहे. आपण समजदार आहो ना, पण आपण समजदार आहोत तर मग आपण काहून अनाड्यासारखं वाग? हा, कुत्रा आपल्याला चावलं तर आपण जातो का त्याला चावाले? मच्छर आपल्याला चावते, आपलं रक्त पेते, तर आपण पेतो का मच्छराचं रक्त? आपण चावतो का त्याले? हं?
आई, मग माझी सासू कशी मग पाठवत नाही हो, असं तसं.
हा, म्हणू दे म्हणू दे, म्हणते तर म्हणू दे. काय बोल धरून नको ठेवत जाऊ. असे सगळ्याचे बोल थोडे थोडे बोल धरून ठेवशील तर कसं काय होईन रे बापू? हा, बोलली तर बोलली, जाऊ दे ना. मी माझ्या सुनीला घेऊन येतो ना. हा.
घेऊन ये मग, आणतो तर जाय.
जाईन नाही तर काय तर. हा, तिची पोरगी होती 22 वर्षापर्यंत तिच्या घरी राहिली. आता माई सून झाली, ते माई सून आता जन्मभर मा घरी राहील.
हो हो, जाय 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 बा, घेऊन ये.
हा कुठे चालली हो शांताबाई? गौरीला आणायला चालली हो बापा, कुठं जाईन, गौरीला आणायला चालली. हा गौरीला आणायला काऊन? कालच तर गेला म्हणे काय ना गोल्या. आज अजून तू काय मग आली नाही का गौरी गोल्या संग काल? नाही, ये संध्याकाळी गेला ना तो, तर तिच्या आईनं संध्याकाळी पाठवलं नाही. म्हणत होती म्हणे काय की राहून जा, रातभर राहून जा, उद्या सकाळी चालले जा. पण याला राहायचं नव्हतं, याला होती घाई घरी येवाची, आणि उद्या सकाळी अर्जंट कामाला जायचं आहे म्हणे. त्याच्या आईनं तो राहिला नाही, ताना तानानं येऊन गेला. बरंच आहे बाई मग गोल्या तो, एवढंसं म्हटलं ना काय ताण आला मग त्याला, राहून जाता. आता तेच तर तानाना येऊन गेला तर मग माया तर कर्तव्य बनते का नाही, म्हणून मी चालली आता गौरीला आणायला, घेऊन येतो मी.
तसंही शांताबाई गोल्या कनी लय सनकी दिमाकाचा आहे, त्याला बातच राग येते आणि तनकनच होते बातच. तो मागं पुढं पाहतच नाही, विचार करतच नाही तो.
हो आता सुशीलाबाई म्हणे आणून देईन म्हणे दोन एक महिन्यानं. हो म्हटली, पण ह्या कधी गेला काय गेला मलेच माहित नाही. आणि असं रायतं फैलून आला तिथून, आता मले जावं लागून राहिलं. मी बी पाठवली बरं रमेशले आज, जाय म्हटलं घेऊन ये, तोय गेला, तोय येईन आज.
तो इसून तर परवाच्या दिवशीच गेली काय ना व गंगानं आज पाठवली बी आणाले.
हो कृष्णा गेला ना तिच्या संग, आता त्याची शाळा नाही पडून काय म्हणून जाय ना घेऊन ये म्हटला, गेला तो. तर मग कामावर नाही गेला का तर मग रमेश? भल्ल अर्जंट आहे म्हणत होत्या ना या गोल्या, अर्जंट आहे म्हणे, अर्जंट आहे म्हणे. आणि रमेश पुष्पाला आणायला गेला काय? हो अर्जंटच होता होय म्हणे, कामालाच गेलता तो, पण तिथून 4 वाजता जाईन म्हणे मी, 4 वाजता जाईन आणि घेऊन येईन म्हणे पुष्पाले कृष्णाले असा म्हणे. गोल्याने तसंच केलं असतं तर 3 वाजता चालला जाता, तर एकदम संध्याकाळी गेला असा तो. हो आता राहू दे, काही फरक नाही पडत, मी जातून घेऊन येतो. हो जाय बापा जाय घेऊन ये.
जशी शांताबाई आहे ना तसं तिचं पोरग नाही आहे, अलगच आहे, अलगच दिमाकाचा आहे. बाप बी तर तसा नाही व, बाप बी तर शांत स्वभावाचा आहे, मस्त असा साधा सरळ आहे, व्यवहारिक आहे. आणि पोरग काहून गड्या असं निघालं?
संगती गुण संगतीचा फरक आहे तो, माय बापाचा थोडी. तर माय पोरग पाय बरं माझ्यासारखंच आहे, त्याची संगत बी असून कशी बी तरी तो माझ्यासारखाच आहे.
हो ना, माय पोरग बी माझ्यासारखंच आहे ना. आणि हिचं पोरग काय माहित कसं खराब झालं गड्या, एवढी चांगली आणि पोरग काहून असं सनसन आहे तर.
एकुलतं एक आहे का नाही लाडाचं, म्हणून ते सनक सनक आहे. 2-3 राहिले असते तर एवढं सनक सनक नाही राहिलं असतं एक, आपल्या इथं 2-2 आहे.
हो हो गंगा बरोबर आहे, एकुलतं एक आहे ना ते, म्हणून होय तसं आहे.
बाई गौरी बेटा कर मा तयारी, मी नेऊन देतो तुले.
काय ले काही गरज? काल किती ताना तानानं गेले जवई, मग त्याच्यावर शांताबाईनं केला का फोन? का जवयानं बी केला नाही इले डबल फोन? मग आपणच काऊन चुका, काय नेऊन देता तुम्ही आपल्याला? आपली पोरगी जड झाली काय नेऊन देता?
सुशीला सुशीला समजून नाही राहिलं तुले. हा एवढूशा गोष्टीसाठी पोरीचा एवढा सुखाचा संसार काहून तू मोडाले निघाली तू? हम्म?
हे एवढीशी गोष्ट नाही झाली गौरीचे बाबा, हे लय मोठी गोष्ट झाली. आज संध्याकाळच्या वेळे आले घेवाले, न सांगता अचानक आले न कर तयारी चाल, म्हणजे काय होय? आणि त्याईले म्हटलं रातभर राहा, उद्या दादा, तसंही नाही. हा तन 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 किती रगेली आहे जवयामध्ये, एवढी रगेली ऐकून बी तरी पोरीले नेऊनच देता काय?
रब गेली हाय हाय जवाय म्हणजे. पण बाई गौरी, जवई तुले घरी त्रास देते का? कोणत्या गोष्टीचा काही त्रास आहे का तुले? सासू सासऱ्यापासून का जवयापासून बी काही त्रास आहे का तुले?
नाही बाबा, ते इथं आताच तसे वागले, ते घरी तर नाही वागत असे. त्रास गिरास काही नाही मले, माझ्या सासूचाही नाही, सासऱ्याचाही नाही, त्याचा बी नाही, काही त्रास नाही मले.
बाई तुले त्रास नाही, ते जवई सनकी दिमाकाचे आहे, त्याले कोणतीही गोष्ट पटत नाही, ते आपलीशी लावते, अति हुशार म्हणते त्याले, अति हुशार जवाई अति हुशार आहे. हा
हो, अति हुशार आहे ते जवाई, म्हणून म्हणतो अति हुशाराची जराशी मुरू द्या, जिरू द्या जराशी त्याची जिरू द्या, तेव्हा तर अति हुशारी निघन.
आपण सुशीला, आपण वेगळ्या पद्धतीनं जिरून टाकू जवयाची एखाद्या दिवशी, पण असं पोरीले घेऊन बसणं बरोबर नाही आहे. आपण पोचू शकत नाही का आपल्या पोरीले? भारी होते का आपली? नाही होत. पण पोरीचा संसार खरा तिच्या सासरीच राहते, म्हणून तिला नेऊन देतो म्हणतो. बाई गौरी, कर बेटा तयारी, चल नेऊन देतो तुले.
शांताबाई हो आली मम्मी, तुले नेवाले आली, चल आता आपल्या घरी. तू आठवणच नाही करत होती मायवाली. हं, आराध्य मायवाली आठवणच नाही करत होती आजीची, मग आजीच आली. आराध्या मी बी आली.
या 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 येन बाई या, आता मी गोष्ट चालूच होती आमची.
या शांताबाई या. आई बसा, आई आई बसा, पाणी आणतो. राहू दे जो गौरी, पाणी गिनी नको आणू. काल मग गोले आला होता संध्याकाळी.
हो हो शांताबाई, आले होते बा जवई बापू, बा एकदम असे घाईच करायला लागले.
तुम्हाला तर माहित असेल ना शांताबाई का जवाई बापू आले म्हणून, मग तुम्ही ना सांगितलं का संध्याकाळी नको घेवाले जा का काही म्हणून, जा अंतर रातभर राहायचा. मी काय म्हटली? मी काहीच नाही म्हटलं शांताबाई, जवाई बापूले मी काहीच नाही म्हटलं. मी म्हटलं जवाई बापू आता आले म्हटलं तर आता रातभर राहा म्हटलं, आराम करा म्हटलं, उद्या सकाळी चालले दादा म्हटलं, असंच म्हटलं मी. नाही नाही अहो सुशीलाबाई, मला माहीतच नाही, तो मला सांगून आलाच नाही इकडे. मला त्यानं सांगितलंही नाही का मी गौरीला घेवाले जातो म्हणून. जर त्यानं सांगितलं असतं तर मी त्याला टोकलं असतं, मला त्यानं सांगितलंच नाही. मला गावातून माहित झालं का तो इकडे गौरीला आणायला आला म्हणून. तर गोल्याचे बाबा म्हणायला लागले फोन करून पाय येते का नाही येत का राहते म्हणून, म्हणून मी फोन केली. तर गौरी म्हणते गेला म्हणते. हो आई, मी म्हटलं त्याले उद्या सकाळी जाऊ म्हटलं, तर नाही म्हणे आताच तयारी कर, आताच चाल. तर आई म्हणे आता नको जाऊ म्हणे संध्याकाळच्या वेळेला म्हणे. आणि गोल्याची आई तुम्हाला तर माहिती आहे, गोल्याची गाडी बरोबर चालवत नाही, आता गोल्याजीच्या गाडीवर बसायला बी भेव लागते. एवढ्या वेळा किती वेळा घटना झाल्या त्याच्या यानं. रात्रीचा रस्ता होता, पोरगी होती संग, थंडीचे दिवस आहे, म्हणून माझ्या आईनं नाही म्हटलं उद्या सकाळी जा म्हणे. तर गोल्याजी तन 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 चालले गेले.
हो हो. नाही, तुम्ही म्हटलं म्हणते सुशीलाबाई का महापोरीले मी पाठवत नाही, का काही जे कमी जास्त झालं तर जिम्मेदारी कोणाची? पहिले म्या असंच म्हटलं शांताबाई, आज रात्री राहून जा, उद्या सकाळी जा. ऐकत नाही जवाई बापू, ऐकत नाही. आता चल, आता चल. तर म्हणून म्या म्हटलं मग मी आता महापोरीले पाठवत नाही. तुम्ही अचानक काऊन आले, न सांगता काऊन आले, फोन करून काऊन नाही आले तुम्ही? फोन केला असता, तुम्ही सांगितलं असतं तर मी फोनवरच म्हणून दिली असती की मी आता पाठवणार नाही. म्हणून म्हटलं मी आता पाठवत नाही, मी आणून देईन म्हटलं 4 महिन्याच्या बाद म्हटलं, असं म्हटलं मी.
तो शांताबाई, जवाई बापूले तानच आला बा. जवाई बापू ताना तानानं निघून चालले गेले.
हो ठीक आहे, मान्य करतो, तो त्याले राग लवकर येते, सनकी दिमागाचा आहे, तर म्हणून मी आज आली घेवाले. आता आराध्याले आणि गौरीले मी आता घेऊन जातो. मग ते चोर ओटी भराच्या टायमाले तुम्ही तिले घेऊन चालले जाता, काही दूर नाही आपलं खूपच. हं? 2 महिने बाकी आहे. पण शांताबाई, मी आता पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला का 2 महिने राहू द्या म्हणून. आता ठीक आहे, मी बी राजी झाली होती, ठीक आहे म्हटलं तुम्ही आणून द्या तेव्हा. पण आता काल गोले आला, त्यानं असं जे केलं त्याच्या बाद मी राहवली नाही. मी म्हटले आता मी घेऊनच येतो. हो, असं तन तन निघून येऊन गेला गौरीले टाकून, तर म्हणून मी आले. आता मी घेऊन जातो, आता तुम्ही येऊ द्या, मना नको करा. आता गौरीले आराध्याले मी घेऊनच जातो, मग तुम्ही येऊन जा जा. तिसरा महिना संपल्यावर चौथा लागल्यावर तुम्ही येऊन जा जा आणि कधी बी घेऊन चालल्या जा आणि भरून टाक जा ओटी. बरं ठीक आहे बा, आता तुम्ही आल्या घेवाले घेऊन जा. थांबा मग आता पाहुणचारगी करतो जरासा, मग जा उद्या. नाही नाही नाही, कापूस फुटला सुशीलाबाई, कापूस फुटला बोंड बोंड. आत्ताच म्हणाले होते तुमचे भाऊ कापूस यायचं, पण मी म्हटले आता मी पहिले गौरीला आराध्याला घेऊन येतो, उद्या येतो म्हटलं कापूस. तर आता मी आता राहत नाही, थांबत नाही, आता मी गौरीला घेऊन चालली जातो. हं? तुम्ही थांबू नका बा, माफ करा बा, नाही राहणं होत.
नाही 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 शांताबाई, याच्यात माफी काय नाही, घेऊन जा, चालले जा. काय जवाई बापू 2-3 दिवसही नाही राहू दिले पोरीले, बातच आले घेवाले. जरा तिकडे शनिवार रविवार पर्यंत राहू देते ना. तू बी मस्त खुश होता माझ्या संग रोज पान तेल्यात आला काल, खुश झाला तो, आनंदी झाला. आजोबा मस्त आहे म्हणते, आजोबा मस्त आहे म्हणते. बातच आले बुवा आजोबा बुवा तुम्ही घेवाले. तसं काही नाही मामाजी, राहिले ना 2 दिवस. आता त्या दिवशी रातभर, काल दिवसभर रातभर, आज दिवसभर झालं ना, झालं ना 2-3 दिवस.
काय 2-3 दिवस झाले का वा? 2 राता 2 दिवस.
तो झाले ना 4 दिवस, 2 राता 2 दिवस झाले 4 दिवस. अजून किती राहतं? कृष्णाची शाळा पडते ना, तो नाही राहिला असता संग तर राहिली असती तर परवडत होतं.
हा जवळ बापू, मग असं करा ना तुम्ही तुम्ही कृष्णाला घेऊन जा, राहायचे ना तो त्याच्या आजीजवळ राहायचे ना तो, तुम्ही त्याला घेऊन जा आणि पुष्पाले राहू द्या, राहू द्या दिले 15 दिवस जरासं.
मामीजी, मग आता घडी घडीच नेवाली येऊ का आता कृष्णाले मग पुष्पाले?
हा मी आणून देईन ना, नाही तर तिचे बाबा आणून देईन.
नाही मामीजी, असू द्या, आई म्हणे ना का शाळेला सुट्ट्या लागल्या म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यात पाठवून देईन. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे तेव्हा आपलं लहानसा बाबू बी येऊन जाईन तोपर्यंत, तर मग येऊन जातील दोघं तिघही जण, मग राहतील लागन तर 2 महिने. आता जाऊ द्या मामाजी, कसं म्हणतो, आता राहिल्यापेक्षा तेव्हाच मग पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्ट्या इकडेच काढ जा मग. बरोबर आहे तुमचं जवाई बापू, आता आलेच आहे तर घेऊन जा, आता चालले जा.